सांगली जिल्ह्यातील महाऑनलाईन पोर्टलवरील दाखल्याच्या स्वाक्षरीसाठी सर्व्हर बंदमुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल तात्काळ उपाययोजना करा, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गेल्या काही दिवसांपासून सांगली जिल्ह्यात सर्व तहसील कार्यालयातून शासकीय योजनेची कामे लागणारे व सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील प्रवेश प्रक्रियेसाठी लागणारे उत्पन्नाचे दाखले, डोमेसियल दाखले, जातीचे दाखले, नॉन क्रिमिनल दाखले, मराठा समाजास एस ई बी सी दाखले, महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे दाखले असे सर्व आवश्यक दाखले यासाठी जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयात नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. गेले दहा ते पंधरा दिवसापासून दाखल्याची मागणी वाढत असताना दररोज सर्व्हर बंद या समस्यामुळे पोर्टलवरील एक दाखला स्वाक्षरी होण्यास दोन ते चार तासाचा कालावधी जात आहे. परिणामी प्रलंबित दाखल्यांची संख्या वाढत चालली असून मुलांचे शैक्षणिक नुकसान तसेच इतर योजनांसाठी वेळेत दाखले न मिळाल्याने लाभार्थीचे होणारे नुकसान यामुळे नागरिकांमधून प्रशासनाबाबत असंतोष व प्रसंगी वादाचे प्रकार घडू लागले आहेत. ही गंभीर समस्या दिसून आल्याने काल दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी Republican Party of India Sangli जिल्हाध्यक्ष माननीय महादेव होवाळ यांच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हाधिकारी सो सांगली यांना निवेदन दिले व विविध दाखल्यासाठी सर्व्हरमुळे नागरिकांना होणारा त्रास या गंभीर समस्येचा विचार करून दोन दिवसात यावर तात्काळ मार्ग काढावा व प्रलंबित दाखले नागरिकांना लगेच उपलब्ध होतील याची उपाययोजना करावी. याबाबत सुधारणा न झाल्यास रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तालुक्या तालुक्यामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने करण्यात येतील असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय सिद्धार्थ माने, कडेगाव तालुका अध्यक्ष माननीय रुपेश कांबळे, खानापूर तालुका अध्यक्ष माननीय संदीप लोंढे, तालुका संघटक माननीय हनुमंत मंडले, त्याच्याबरोबर शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष माननीय विजय माळी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.